सुसगाव. तास क्रमांक 7 वरती जय हनुमान सेना 9940 राजा वाळू सप्तशृंगी माता प्रसन्न प्रेमसिंग राजपूत चांडोळ बुलढाणा आणि 8 वरती पहलवान सचिन शेठ चव्हाण वाई 8181. हा 35 सुटण्यासाठी सज्ज. सुटला 36 सुटला आणि हा 35 सुटला.
35 सुटला आणि 35 मध्ये चौघात लढत चालू आहे. 3 नंबरवरती कर्नाटक, 4 नंबरवरती निंबळक, तिकडं 5 नंबरवरती गाडी पळते अक्कू ड्रायव्हर अपसिंगकरांची एक नामवंत जोडी. जवा जवा एका जोट्यात आले तवा तवा गुलाल दिलाय. याही मैदानात गट पास केलाय. गाडी क्रमांक 35चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी स्वरांजली पवार कलढोण अक्कू ड्रायव्हर अपसिंगे या गाडीचा 1 नंबरला विजय बेलगा आणि मालकाचं त्यावरती बसलेल्या अक्कूचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली कैलासवासी संजय शामराव जगदाळे, काका शिरवडे आणि श्रेयस विकास सेठ वेता सुर्लीकरांचा डावीला पाला निशाण आणि उजवीला पाला अमोल कदम, अमोल दाजी आसाम, विशाल कदम, श्याम कदम आणि वैभव सेठ कदम विटेकरांचा चेंडू. सुंदर गाडी पळवली अक्कूना गाडी सेमीला पात्र. 36 लावून घ्या. 1 वती आहे गावदेव प्रसन्न गोपाल बाबा महाराज मात्रे जय मल्हार ग्रुप कल्याण चिंचपाडा. 2 वती गोयबा प्रसन्न Pujarwadi Bharat rifle fans club Hingani Dhokmod. 3 वती अजित.